आमदार पाठीराखा असल्याने अवैध धंदेवाल्यात आली मस्ती. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील. कळमनुरी विधानसभा मतदारसंघात या अगोदर पैशाचा पाऊस पाडल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी यावेळी केलाय. विद्यमान कळमनुरीचा आमदार सध्या सुरू असलेल्या अवैध धंदेवाल्यांचा पाठीराखा असल्याने यांच्यात मस्ती आल्याचा गंभीर आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी केलाय. यांचे आखरी दिवस आलेत, यांना घरी बसवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नसल्याचा टोला देखील शिवसेना जिल्हाप्रमुख गोपू पाटील यांनी विरोधकांना लगावला. काय म्हणाले शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, पाहुयात.
तुम्ही बघितलं असेल आताच की कालची लोकसभेची निवडणूक झाली, यांनी पैशाचा पाऊस केला. प्रत्येक मतदाराला आमिष दाखवण्याचं काम केले, कोणाला पाचशे, कोणाला हजार, कोणाला दाम त्यांना धमकवण्याचं काम केले. हे सर्व करून पण एकवीस हजाराची लीड या कळमनुरी विधानसभेमध्ये भेटली, कारण की निष्ठावंत शिवसैनिक, गोरगरीब जनता यांना त्रसलेली आहे. काल परवा बघितलं असेल त्यांच्याच युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला. हे म्हणजे हे यांच्या यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती आली कुठून, आणि यांना हे जे पिस्तूल वगैरे हे कुठून भेटायला कुठून, यांच्या जो लायसन नाहीत काही नाही तरी कुठं कुठून यांना शस्त्र भेटायला, हे विचार करण्याची गरज आहे. कारण की याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल बरेचसे आमदारांनी इथलं या कळमनुरी विधानसभेचं नेतृत्व केलं, पण कधी अशा गोष्टी घडल्या नाहीत, कधी असं झालं नाही. नंबर दोन जे धदी कधी इथं जास्त चालले नाहीत. पण आज तुम्ही बघितलं असेल सर्व ठिकाणी दारू, मटका, वाळू हे सर्व धंदे व्यवसाय चालू आहेत. आणि हे जे लोक हे व्यवसाय करायलेत त्यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती चाललेली आहे की आमदारा आमदार यांचा आमदार यांचा तुमच्या मासे पाठीराखा आहे या या ठिकाणी, त्याच्यामुळे यांच्या अंगामध्ये मस्ती चाललेली आहे. आणि लोकांवर दिवसा ढोळ्या गोळीबार करणं, लोकांना मारणं, तुम्ही काल परवा बघितलं असेल इथं जे घरकुलांचे लोकं जे लाभार्थी होते त्या लोकांना वाळू पण येणं नेऊ दिली नाही. जी वाळू शासनानं जप्त केली ती वाळू पण नेऊ दिली नाही, त्यांना धमकी देण्याचं काम हे लोकं करत होते. या ठिकाणी निश्चितच यांचं आखरी दिवस आलेले आहेत. दोन दिवसाचे आता हे मेहमान आहेत, यांना निश्चित तुम्हाला मी सांगतो, मी शि मी शिवसेनेचा उद्धव साहेबांचा मावळा आहे, यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
भाऊ, कळमनुरीतून.